आणि सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. मुळशीमध्ये हत्तीवरून मिरवणूक काढणं भोवलंय. संयोजक आणि देवस्थानच्या अध्यक्षांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर यांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली होती. वन्यजीव संरक्षण कायद्याचं उल्लंघन केल्यानं गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मिरवणुकीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं वन्य अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे. हत्ती देणाऱ्या सांगलीतील देवस्थानच्या अध्यक्षांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पुण्याच्या मुळशीमधील उरवडे गावात राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर यांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली होती. कार्यकर्त्यांना आता ही मिरवणूक काढणं भोवलंय. वन्यजीव संरक्षण कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी वन विभागाने मांडेकर यांच्या मिरवणुकीचे संयोजक आणि हत्ती देणाऱ्या सांगलीतील श्री गणपती पंचायतन देवस्थानच्या अध्यक्षांवर गुन्हा दाखल केला आहे. मांडेकर यांची भोर विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवड झाल्याबद्दल उरवडे गावाच्या ग्रामस्थांकडून त्यांची फुलांची उधळण करून हत्तीवरून जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर भोर वेल्हा मुळशी मतदारसंघ हा मोठा मतदारसंघ आहे आणि या निवडणुकीमध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्याचं जल्लोष करण्यासाठी मुळशीमधील उरवडे गावात हत्तीवरून मिरवणूक जी आहे ती आमदार शंकर मांडेकर यांची या कार्यकर्त्यांनी जी आहे ती काढलेली होती. परंतु या विरोधात वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी वन विभागाने जे आहे ते मांडेकर यांच्या मिरवणुकीचे संयोजक आणि हत्ती देणाऱ्याला जे आहे ते गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये सांगलीतील श्री गणपती पंचायतन देवस्थानच्या अध्यक्षांवर देखील गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. रविवारी रात्री हा सगळा उरवडे गावामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि यामध्ये हत्तीवरून मिरवणूक गावामध्ये काढण्यात आलेली होती.
जी
परंतु अशा प्रकारे कायद्याचं उल्लंघन केलेलं होतं आणि अशा प्रकारे हत्तीवरून बसून मिरवणूक काढून साखर वाटणं जे आहे ते योग्य नाही.
ठीक,
त्यामुळे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली गेलेली होती आणि त्या अनुषंगाने जो आहे तो गुन्हा दाखल झालेला पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.